सुरगाणा तालुक्यातील अंबुपाडा बेडसे येथील आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकाविरोधात दोन महिला कर्मचाऱ्यांशी अश्लील वर्तन केल्याचा आरोप ठेवत त्यांच्यावर बाऱ्हे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी त्यांना नाशिकमधील निवासस्थानावरून ताब्यात घेतले आहे. याच प्रकरणात आश्रमशाळेच्या महिला अधीक्षकानेही म्हसरूळ पोलीस ठाण्यात या मुख्याध्यापकाविरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केल्याचे समजते. मुख्याध्यापक माणिक पंडित बच्छाव, वय छप्पन, राहणार पेठ रोड, नाशिक, मूळ राहणार सोनस टाकळी, तालुका मालेगाव यांची दोन वर्षांपूर्वी आसरबारी, तालुका पेठ येथून या आश्रमशाळेत बदली झाली होती. सुरुवातीला सामान्य वाटणारे त्यांचे वर्तन काही महिन्यातच बदलले. रात्रीच्या वेळेस महिला कर्मचाऱ्यांना फोन करणे, त्यांच्या निवासस्थानी जाऊन दरवाजा वाजवणे, तसेच दवाखान्याच्या खोलीत अश्लील वर्तनाचा प्रयत्न करणे असे अनेक प्रकार घडल्याचे समोर आले आहे. महिला कर्मचाऱ्यांसह इतर शिक्षकांनी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र मुख्याध्यापक पदाचा गैरवापर करून कामावरून काढून टाकण्याची किंवा खोट्या नोंदी करण्याची धमकी देत त्यांनी आपला प्रकार सुरूच ठेवला. अखेर या प्रकाराला कंटाळून दोन महिला कर्मचाऱ्यांनी बाऱ्हे पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध फिर्याद दिली आहे. पोलिसांनी बच्छाव यांना अटक केली असून बाऱ्हे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राखोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. Dainik Bhramar, नाशिक.